शाळेची सुरुवात ही मातृभाषेनेच का असावी? समीर नावाचा एक मुलगा, वय अवघं चार वर्ष, चेहऱ्यावर उत्सुकतेचा आणि भीतीचा मिश्र भाव. आज त्याचा शाळेचा पहिलाच दिवस होता. त्याच्या आईने त्याला नवीन गणवेश घालून, केस तेल लावून विंचरले आणि दप्तरात पाणी आणि सफरचंद ठेवून पाठवलं होतं. पण ही शाळा वेगळी होती. गावात नुकतीच आली होती एक खास इंग्रजी माध्यमाची शाळा, ब्राईट किड्स प्ले स्कूल. गावात शहरीपणा यावा म्हणून गावकऱ्यांनी ती आनंदानं स्वीकारली. शाळा सुरू झाली. शिक्षिका मिस कोमल यांनी वर्गात आल्यावर सुंदर इंग्रजीत बोलायला सुरुवात केली. "Hello kids, today we will learn about A for apple." समीरने हात उंच केला आणि बिचकत विचारलं, "बाई, सफरचंद?" संपूर्ण वर्ग हसला. मिस कोमल थोडा वेळ गोंधळल्या. "It's the same. Apple म्हणजे सफरचंद," त्यांनी हसत समजावलं. पण समीर गोंधळला. त्याच्या डोक्यात विचार आला, सफरचंद म्हणजे सची गोष्ट. मग ए काय आहे? त्याचं लक्ष पुढे लागतच नव्हतं. तो शांतपणे बसून राहिला, पण मनात प्रश्नांची गर्दी होती. दिवस गेले. समीर शाळेत यायचा, पण काहीच समजायचं नाही. तो काही शिकत नव्हता, फक्त बसून असायचा. कारण त्याला ना भाषा समजत होती ना शाब्दिक प्रेम. त्याची आई वडील कष्टकरी होते. त्यांना ना इंग्रजी येत होती ना त्या वह्या वाचनाचं काही कळायचं. आई फक्त विचारायची, "काय शिकलास रे आज?" आणि समीर नुसता मान हलवत म्हणायचा, "ए फॉर ॲपल." समीरच्या चेहऱ्यावरती भीती तिला दिसायची. काही दिवसानंतर आईचा निर्णय झाला, ज्ञानदीप विद्यालय या मराठी शाळेत तिने समीरला पाठवायला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी शिक्षकांनी सांगितलं, "आज आपण फळांची ओळख करून घेणार आहोत. हे पहा, हे आहे सफरचंद." समीरचे डोळे चमकले. "सफरचंद?" तो ओरडला. "माझ्या दप्तरात आहे, आईनं ठेवून दिलंय." संपूर्ण वर्गात हशा पसरला. पण यावेळी हसण्यात आपलेपणा होता. समीर हसला, खुलला. शिक्षकांनी विचारलं, "तुला अजून कोणती फळं ओळखता येतात?" आता समीरच्या तोंडून शब्द झरझर वाहू लागले, केळी, संत्र, डाळिंब. शिक्षकांनी त्याचं कौतुक केलं आणि त्याचं नाव गटातल्या हुशार मुलांमध्ये टाकलं. पहिल्यांदाच समीरला वाटलं, शाळा म्हणजे छान जागा आहे, कारण इथे मला समजतं. या कथेतून काय शिकता येतं? जेव्हा शिक्षण मूलभूत ओळखीच्या भाषेत होतं, तेव्हा मुलं खुलतात, शिकतात, विचार करतात. त्यानंतर शाळा त्यांच्या भीतीची नसते, तर त्यांच्या कल्पनांची बाग होते. समीरसारख्या असंख्य मुलांचं शिक्षण फक्त ॲपल शिकवून नव्हे, तर सफरचंदची ओळख देऊन घडवता येतं. मातृभाषा म्हणजे फक्त संवादाचं माध्यम नाही, ती आपल्या संस्कृतीची, विचारांची आणि शिकण्याच्या प्रक्रियेची खरी सुरुवात आहे. म्हणून पूर्व प्राथमिक किंवा प्राथमिक शिक्षणात केवळ मातृभाषाच मुलांचे सामाजिक, बौद्धिक आणि भावनिक विश्व विकसित आणि परिपक्व करू शकते, यात काडी मात्र शंका नाही. धन्यवाद.